नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तर आज आम्ही चाललोय मामाकडे. ही आमच्या मामाच्या गावाकडची नदी. गावाकडचे रस्ते पण किती छान आहेत ना.
हम्म. नाही तरी कमी बडबड करते तर मी मामाचे बाबा आले.
कॅमेरामॅन फोकस करत बाबा आले.
जाशील ना उचलून घेतल्यावर? हा, जाशील ना? येशील काय? दम चाल म्हणून.
हे माझ्या मामाचे बाबा
पण नाही.
माझा काय भरोसा नाही, कधी काय होईल त्याचं करायचं पण नाही.
आणि मोठी आई बघा कशी गप्पा मारतीये.
कसं काय अजून आव फक्त काय चालायलाच त्रास होतो ना.
कोकणची माणसं साधी भोली.
हं. काय चालीवर हे होत होत, दमसाठी होती कुठून काय.
काय मग दमायला जायचं कशाला एवढं?
हं. सहा महिन्यात कुठं दोन वर्ष वर्षे झालं तर करून आलाय, तिथपासून कुठंच नाही जाणं.
हा
घर भरलं की आपण आता ह्या होम लागला, ही सगळी गेली माणसं, पण मी नाही.
हा.
आपल्याच्या चाल सानू असत तर आला असत. सानू नाही काय? सानू ना कुठं आहे?
चला आता आंबा बघायला जाऊया.
चला मग जाऊ, पाणी पाजायला लगेच जातात ना.
हा, चप्पल घाल, चप्पल घाल, सोडा तिला.
कुठं जाते?
हा, चप्पल घाल. हे बघा, इथंच आहे कावण सौंद्यात काढलेले. तिकडे कोबा करताव ना, ते खतलेलं आहे सगळं आणि अं, वाळू बिळू टाकलेली.
हम्म हम्म.
खाल्ला का? आता तर खाल्लं नाही. होय?
नको पप्पा.
बाबांचे लाडके बैल आहेत ते. हम्म. तुला नाही मारणार ते,
गावाला तर खूप ऊन वाढलंय.
करतील फक्त. हम्म.
आमाचा चारा.
आणि बांधलेलं असतं ना, त्याच्यामुळे पुढे येत नाहीत ते. कोण ग? हम्म? <laughs> मग तिकडे पाठीमागे काय बघतेस? हो इथंच आहेत. पिलीन पाणी मारू नका रे आम्हाला.
नाही मारतो त्याला.
ते बघ, ये ये की सने फोटो काढू दे त्यांच्यासोबत. बघ बाबा जातात तिथं, तू करायचं.
कुठं काढायचं
हम्म, काढू ना.
मग त्याला खाया घाला नको होतं.
का आता मान खालीच घालते.
मा- माना खाली लावतील. त्याला वर मान करावी.
इकडचा दिसतोय चांगला. तिथं म्हटली बसायचं म्हणून.
त्याचा काढायचा
हा हा काय करील का, मारेल का
त्याला आहे सोय.
झाला ना?
त्याचा उभा राहून काढा.
हम्म,
बघ हम्मा
हा इकडे आहे.
इकडे
हम्मा कुठं असायची बा आपला वाडा कुठं?
घाबरले
हे पिल्लू, वाडा कुठं आपला?
लगेच हसला.
हा, नाही जा पुढे जा.
कुठं असायचं? इथं असायचं का? अम्मा कुठं असायचं?
हा शांत आहे इकडचा.
सरळ सरळ करा त्याला.
ही आधी म्हणते फक्त की बसायचे मग.
हम्म. त्याच्यात तयार असतं ना फुल मागे मागे भादव्यात बघ गणपतीत त्याला भारी येतं.
हम्म, हा हा
हो हो आ- त्यासाठी जा.
ते बघ पल्ला पाय बी मारला आणखी तिकडे सारखं ना याला थोडा.
नाही नाही काय करायचं.
आणि बाबा पण त्यांच्यासोबत राहतात बबे.
हा
बाबा पण इकडे जपतात बैलांसोबत,
हा मग बघ पप्पा सांगतात आहे.
इकडेच जपतात हम्माच्या कडेला.
हम्म. हा
काय बबे, ती हम्मा इथे असते, त्यांचं हम्माचं घर आहे. आणि उन्हाळ्यातून पाऊस असला की मग आता पाऊस नाही ना म्हणून तिकडे बनवली नाही. दोन दोन घरं त्यांना.
पासून जोत्यापासून तो हा वर लाकडापासून कौलं नाही, कौलं नंतर टाकायचं.
हा हा हा
साडेपाच हजारात करून जाणार तेव्हा तेव्हा हा तरी पस्तीसच्या अंदाजात गेला असेल, तीस पस्तीस घरालाच वीस वर्ष झाली, वीस बावीस वर्ष.
होय. सुरुवातीला कधीतरी किती वर्ष झाली त्याला? होय.
त्याच्या आधी बांधलेला होता तेव्हा मी तिकडे मुंबईला होतो.
हा हा.
हा आंबा हा अठराशे रुपये होता हा तेव्हा, दोनशे दगड.
होय. हम्म.
तेव्हा आमचा रुपयाचा लांबला नव्हता हा वाडा बांधला.
हा. होय. हे सिमेंट हे सिमेंट आणलं हो?
तर ये. हो, पंधरा मधले आणलेले.
हा हा.
ह्याच्यात कसं व्हायचं, हा दगड टाकायचा आहे खाली सपोर्ट खाली.
मग ह्याच्यात हा हा आणि खडी टाकणार आहो ना? खडीनी वाळ दे सोड बघू.
हा खडी आता ती टाकायची.
हा, जाडी वालू आहे.
हा जाडी ती टाकायची
ती नदीतलीच काढली हो?
नदीतलीच आहे. आणि ही जरा खांब प्लास्टर करायची.
हा, चाल चाललेली आहे ती ना?
हा चाललेली.
त्यातलीच चालली असेल ना?
हम्म, त्यातली ते नदीवर त्या तशीच आणलेली नदीतनं भरून, ही चालून आणलेली.
चाललेलीच आहे आणि ते बाकीचे उरले. हम्म. हा हा, आणि ही चालून आणली.
आता किती लागते, कमी जास्त लागते ते आणायला लागेल नंतर, तशी पुरेल तशी.
हम्म
तर अशा दगडीत अशा टाकून एवढ्या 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 बांधतो, एवढ्या दगडी टाकायचे साधारण असे असे एवढ्या.
हम्म हम्म.
इकडं ना आता एवढ्या दगडी आणायला किती टाइम लागेल.
हो मग.
तिची थाल द्यायची इथपर्यंत बांधतो.
हम्म.
इकडे का बारीक बारीक टाकायचे पातळ पातळ आपलं खडू.
हा साईज.
इकडे काय बैल जास्त आहे नाही मारा इथं एवढ्या द्यायची आता आणि इथं आणि इथं तिकडं, म्हणून मी असं एक अशी थाल टाकायची, असं असं एवढं एवढं अंतर ठेवायचं, असं असं असं, म्हणजे कसं आरू नये म्हणून बैलाचं वजन जातं ना.
हा. हम्म हम्म. हो. नाही, एकदा कडक झालं ना तर किती जाड किती करणार आहो? या पायपा एवढा जाड करणार आहो एवढा बाबा?
तेवढा येईल वाटतं झाड, तेवढा झाड येईल.
किती, तीन इंची का चार इंची सांगितलं नाही?
नाही आपल्यावर आहे हो. तरी एवढा झाड येणार हो, या दगडी बिगडी होऊन ना एवढ्या लेवल येणार, एवढी उंची येणार त्याची.
हम्म हम्म हम्म. हा तीन इंचीच आहे वाटतं.
कोणाला होता का मला नाही.
मग त्या मिस्त्रीनेच आणला?
आम्ही आणलेला तो कट करून ते शंभर रुपये कट करायचा घेतला.
हो हो का तुम्हाला?
हा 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 आहेत ना हो, ते एकाच तीन आहेत.
म्हणजे तुम्हाला आवडला तो? हा. एका तीन आहेत. हं. वीस फुटाचा होता ना?
हम्म. किती फुटाचा कोणता डावा आता खाली एक हातभर असेल, एवढा असेल खाली, एवढा असेल खाली.
वीस फुटाचा असतो. हम्म. मग सात साडेसहा फुटाचा असला आहे का आपण पाच फुटाचं ना, आणि खाली एक हातभर, मग सहा साडेसहा फुटाचा असेल.
हम्म. हम्म.
मग सात त्रिक वीस, मग स- सहा साडेसहा, सायत्रिक अठरा होईल. आणि वरती उरलेलं त्यांनी हे केलं नसेल. तीन बक्सा
नाही मग तो जरा एक वाढीव आहे.
एक वाडी ठेवला ना?
ते म्हटलं काय नियमा काढायची जरासा थोडासा म्हटलं कमी करा, काय हा जरा उंच आहे हा.
हं.
म्हटलं करा काय याच्यात नाही एवढा विशेष काय नाही, काय गव्हाणीला बांधायची ते काही का का ह्याच्यात कांड्यात नाही टाकायची घराला, मागं पुढे झाला तर कुठं काय ॲडजस्ट करता येईल.
हा. हम्म हम्म.
तर म्हटलं करून घेतो त्या, म्हटलं मरू दे.
हम्म, आता पाऊस चालू व्हायच्या आधी व्हायला पाहिजे.
खालग्या खालग्या भरून भरून आला कंटाळा.
हम्म.
ते काय हो, काय बापा श्रावण महिन्यात हात काय घालाल,
हम्म. हा, चिखल होतो ना.
चिखल काय काय चारा ना काय कंटाळा आला बरे को.
मला तो रबर भेटला होता एक भारी रबर भेटला होता, जाड आहे ना, असं या फरशी एवढा जाड रबर होता.
हम्म? हम्म. हॅलो.
त्या बाल बायाच्या खाली टाकला होता ना, अ, खड्डा बिड्डा काय नाही म्हणजे.
हा. नाही नाही बरोबर. ते ह्या मी सांगतो काय, ही पहिले फ- फ- फरशी आपली याची होती ना, ते आहे दोन तीन तीन तुकडे झाले.
हा. हा.
ती जो पोकळ बसून बसून त्या बैलाच्या येणं कुठं का कडला कसे वसे पोकळ राहे काय खाली ना, ते तीन चार तुकडे झाले.
हा.
बघा इकडं तुकडा हा बघा, हा, हा, काय ही एकच होती ही बघा या फरशी.
हा. हा.
तर लई अति खाली काढायची ना ती, ही ती आपली रब लादी असते ती ती होती.
हम्म, हम्म. हा हा.
त्या आईला तर तीन तुकडे झाले, त्या चार झाले तुकडे.
तसली पण जमली असते, पण तुकडा हा खड्डा पडतो ना.
खड्डा नाही त्याला, कशी एखाद्या वेळेस ती कशी आपल्या ह्याच्यासारखी चिटकवतात ना, म्हणजे आपण पहिलं घराला कशी फरशी बसवतात, तर ते एखाद्या वेळेस कसा सानमोड कोपऱ्यावर काही सगळीवर बसतंय ती, मग तिथं त्या बैलाचा पाय पडला की ती बाद होणार ती.
हा हा. नाही हा. हा. हा, बैलाचं आणि वजन ना जास्त.
हा वजन जास्त आपलं माणसासारखं हलका पाहिजे ते कुठं कड.
हम्म. नाही मग त्याला काय पाहिजे, असा कोबा पाहिजे आणि त्याच्यावर मग फरशी पाहिजे.
हा हा, आणि ती पण मजबूत बसली सानमोडीला चांगली बसली तर बरी, कोपऱ्याला चारी चारी कोपरं जॉईंट झालं तर बरं, नाही तर ते मग ती असते असते ती हलून हलून मग ती उकालते.
हो. हम्म. चालतंय, हो.
आता सिमेंट तरी काय थोडं थोडे दिवस त्याला पावर असते, मग ते ते बादच होत जातं.
हम्म. पाणी पाणी व्यवस्थित मारा, मग नाही होणार काय.
हम्म. नाही ना तसं ना हो, पण शेवटी कुठलंच जात तर.
नाही इथं पण म्हणतोय आता ना पाणी.
हम्म. पाणी मारणार.
हम्म. जरा पंधरा वीस दिवस मस्त बसू द्या पाणी.
हम्म. ते ह कसं मग सिमेंट बरेच वर्ष झालं ना, ते बघ असं होतं बरेच वर्ष बरेच वर्ष झाले ना ते असं ते.
ती तीन टाइम मारा आणि. हा, असं होतं ते पाणी कमी भेटलं ना. हा, नाही पाणी कमी भेटलं की पण तसं होतं.
हम्म.
तीन टाइम मारा पाणी, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी.
हम्म.
तर आता उन्हाचे दिवस आहेत ना.
हो.
नाहीतर मग पोती अंथरून ठेवा. पोती आहेत का आपल्या ह्याच्यात?
पोती नाही हो <laughs> बारदानाची ना, आता त्यातली येतच नाही ना कुठे दुकानात पण नाही येत.
हा, बारदानाची. नाही नाही, ते गाववाल्यांक पण ते विकतात परत तिकडे त्यांनाच परत देतात ते रेशनवाले आहेत ना.
हा हा. आणि ते ते आता येतात पण कमी प्रमाणात येतात, पहिले सरी नाही येत. पहिला त्याच्याच असं कसं, आता कसं तांदूळ बिंदूळ यायचा ना पहिला, तर त्याच्यातनच यायचा.
हम्म.
आता त्यातनं नाही, आता हे प्लास्टिक बिस्टिकच्या आता फॅशन सगळं ना.
हम्म.
आता काय बा- बारदाना नाही वापरत कोणते जास्त करून. आता पहिले तर साखर
नाही, तांदळाला येतात ना, तांदळाला येतात ना इथे.
रेशनला येतात क्वचित अशी केव्हा तरी अशी, नाही म्हणजे प्लास्टिकच असते.
हा.
जाडा कच्चा ब- ह्या रेशनला सुद्धा ना जाडा कच्चा प्लास्टिकच असतो.
हम्म.
कांद्याचा कसा असतो तसा.
हा हा.
आता पहिली सुद्धा कांद्याला त्या- हे यायची नाही बा बारदाना, पातळ बारदाना नाही यायची.
हो, पातान बारदाना यायची.
आता कुठे यायची.
आता प्लॅस्टिकची.
<laughs> चला.
हा एक मेळका इकडे सरकवायचं. हा म्हणजे असा कांड्यात घ्यायचा सरळ सरळ मोठा लेवल घ्यायची, अशी शिस्तीत बसवायची जशी.
थांब उतर जरा. हम्म हम्म. ते नेहमी अजून खाली जातील ना?
आणि मग अजून पण येईल तेवढं काढायचं, नाही आलं तर तसं काही.
काय माहिती आता, तेवढा अंदाज कसा पुरल असं वाटतंय. नाही पण लय मोठा आहे वाडा पण.
हो, हा दिसतोय थोडा ना वाळायला. आणि ही नाही डोकीन माणसं होती.
कसे गाडीतून आणले हो का? होय.
आणि ही तिथे गाडी येण्यासारखी नाही, इकडं आहे तर ती बारीक, पण तशी जाडी पाहिजे होती ना त्याच्यामुळे.
हा हा हा. ह्यातलेच हे दगड काढायला पाहिजे होते, ह्यातले दगड खडीला अजून.
हम्म. हे आणलेले आहेत पण हे पुराणले लागणार आहे.
हम्म.
शिमीट बिमीट आणला नाही. मेस्तरी गेलाय बघून तर कधी शिमगा त्याचा होतोय तो येईल की नाही.
हम्म.
पहिलं पाणी आहे तेव्हा किरकोळ काम आहे ना, त्याच्यामुळे नाही अंग घराबिराचं मोठं.
हा
आता हा वाडा कधी घेऊन गेलाय भात कापून,
हा.
अजून येतोय सामान बिमान स्वतःच आणले त्याने, त्याच्यावरच होतं सगळं सामान आणलं.
गावाकडचं वातावरण बघा कसं आहे ते.
हम्म.
हम्म. तुला कलम आले दोन्ही पण, पण ते
आणि बघा पाहते कशी आमच्या डाळग्यातून.
होय, शुक्रवारी देव पालखी आहे ना त्यांची.
हो.
अगं अगं.
तिकडची जास्त माती काढून टाकली वाटतं ह्या बाजूची.
हम्म, जेसीबी फिरला त्यानं ते तो बांधली ना, तेव्हा जेसीबी तो वर टाका हे करायला आला होता ना, खालनं उकरायला, तेव्हा इथं घेतली ना काढून.
हा, कारण ते चढ होता जरा. हा हा हा
इथंच बेकार होतो असा होता पर्यंत, म्हणून ते तिथलं काढली.
हा उतार होता.
हा काय तुरा सगळा झाडला, किती आंबा आहे, एवढा धरला असता तर खपला.
हम्म.
कुठं कुठं धरतो तरी सातशे आंबा गावचा. हा यायचंच नाही कलम, ते यंदा आलं.
हम्म.
वरती घ्यायचं ना.
तो पहिला आला तर तो बघा केवढा झाला तर.
हम्म.
तीन थरान आलाय तो, लवकर होईल.
हो.
पण जास्त नाही आलाय.
हा आता धरतोय बघायचं.
हो, बारीक बारीक आहे.
हा, एवढा धरला असता तर खपला पण नसता. पण आता न्यायला कसा पाहिजे, बॉक्स मधनं न्यायला पाहिजे.
हा.
ते बाचकी नेता ती एकावर एक आपटतात ना, त्याच्यामुळे खराब होतो आंबा.
हो.
हम्म.
आणि ते हे लाव, थर लावून पण न्यायला पाहिजेत. एक थर लावायचा, त्याच्यावर पेंढा लाव हा.
हा, पेंडा टाकायचा. हा बरोबर, असं न्यायला.
जसे नेतात ते करतात तसेच.
हा, नाही तर काय नेऊन सुद्धा वाया जातो भरपूर आंबा.
पप्पा, आरवी दीदीकडे कधी जायचं? पुन्हा मामा. पप्पा, आरवी दीदीकडे कधी जायचं?
कशाला?
जायचं
हम्म?
मला आरवी दीदीकडे जायचं. पप्पा, तुम्ही मला फिरायला नाही नेते.
हो. मग कुठं आणलंय?
आरवी दीदीकडं. मला आरवी दीदीकडं का जायचं?
हम्म.
मला आरवी दीदीकडं का जायचं सांगू?
हम्म.
हम्म.
का जायचंय?
बड्डे म्हणून.
हो का?
बड्डे ना तिचा म्हणून.
हा.
खरं ना बड्डे तिचा?
हम्म?
खरं बड्डे ना?
हो.
खरं सांग.
दिद्या, कॅमेरा हलवू नको भाव.
सावळा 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 सावळा.
हम्म.
पप्पा, गाड्या कसं काय नाही पप्पा? हो,
कमी आहेत गाड्या.
कसं काय? हा मामाकडचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.